जय जाधव, सोलापूर जिल्ह्यातील करमाळ्याचा रहिवाशी, शेतकरी कुटुंबातील जय आज 26 वर्षाचा आहे. मात्र त्याच्या डोक्यावरती 80 लाख रुपयांचं कर्ज आहे आणि हे कर्ज झालंय ऑनलाईन रमी गेमच्या आहारी तो गेल्यानं. हे व्यसन त्याला असं लागलं की त्यातून इतका मोठा कर्जाचा डोंगर त्याच्यावरती आहे. तो आत्ता यातून सावरतोय, मात्र त्याची ही सगळी कथा आपण समाजासमोर आणणं गरजेचं आहे. जय, सुरुवातीला तू या गेमच्या आहारी नेमका कसा गेला हे सांग.
सर, मी सुरुवातीला माझा खरेदीचा विक्रीचा व्यवसाय असल्यामुळे मी इथं व्यवसायानिमित्त थकीत होतो. पण माझे करमाळा तालुक्यातीलच एक वाशिंबे नावाचं गाव आहे. त्या गावातील एक माझा वर्गमित्र आणि आम्ही एक जवळ चांगले मित्र असून त्यांनी मला एक दिवशी कॉल केला आणि सांगितलं की बा तू तुझा निवांत असतो, थोडा फ्री असतो, जरा बाबा अशा अशी एका प्रकारची एक गेम आहे, ती गेम तू डाउनलोड कर. मग त्यांनी मला लिंक पाठवली. मग लिंक पाठवली, मी ती मोबाईलमध्ये गेम डाउनलोड केली. डाउनलोड केल्यानंतर मी त्याच्यामध्ये एक छोटी अमाऊंट 5,000 रुपये आपले टाकले. 5,000 टाकल्यानंतर त्या अमाऊंटचे मला पुढं 50,000 रुपये झाले. 50,000 झाल्यानंतर ती अमाऊंट माझी परत त्यातच गेली नंतर ना. पण मला थोडं वाटायला लागलं, अरे कुठेतरी पैसा आहे. मग मी ती अमाऊंट वाढत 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 गेलो. मग ती अशी प्रचंड अमाऊंट परत मी टाकायची वाढत गेलो की मी परत लाखो रुपये त्यात टाकायला लागलो. मग माझे पैसे जवळपास माझ्या जवळचे जे काय पैसे होते ते पैसे मी संपवले.
किती?
जवळपास माझ्याजवळ 23 लाख रुपये होते. 23 लाख रुपये मी माझ्या जवळचे संपवले. 23 लाख माझ्या जवळचे संपल्यानंतर ना त्याचं मला पूर्णपणे व्यसन लागलं होतं. मग मी माझी आता एक खरेदी विक्रीचा व्यवसाय असल्यामुळं जे काही जवळचे सहकारी होते त्याचं,
हे जमीन खरेदी विक्रीचा तुम्ही व्यवसाय करा,
हो, जमीन खरेदी विक्रीचा मी व्यवसाय करतो. माझं इथं ऑफिस आहे. मग मी ह्याच्यामधनं माझे जे काही जवळचे आहेत त्या लोकांना मी सांगायला लागलो की बाबा मला एखाद्या प्लॉटच्या ठिकाणी मला थोडी इन्व्हेस्टमेंट करायची, थोडे पैसे कमी पडतात, तुम्ही मला पेमेंट द्या. मग आपले जवळचे असल्यामुळे त्यांनी कुठलाही विचार न करता सरळ मनाने त्यांनी मला कुणी लाख रुपये, कुणी 2 लाख, कुणी 5 लाख अशी अमाऊंट देणं चालू केलं. मग ती अमाऊंट मी त्याच्यामध्येच वापरायचो. मग काही दिवसांनी मला ते लोकांना इथले जे माझे होते स्थानिक जवळचे त्यांना ह्या गोष्टी माहीत झाल्या. मग हे गोष्टी इथं माहीत झाल्यानंतर मी पुन्हा सोडलं. पुन्हा
तोपर्यंत किती कर्ज झालं?
मला वाटतं तोपर्यंत मी एक 40-45 लाखाच्या पुढे गेलो असेल. मग नंतर ना मग मी हे सगळं झाल्यानंतर मला म्हणजे घरचे झाले, मला घरच्यांना माहीत झालं ह्या गोष्टी अशा अशा होत्यात. घरचे मला इथे घ्यायला आले, ते मला घरी घेऊन गेली. पण घरी घेऊन गेल्यानंतर कसं होतं की थोडा माझा घरी माझे थोडं घरचे ऐकत होते, कारण का कमवता मी असल्यामुळं थोडा माझा प्रभाव होता. त्याच्यामुळं घरच्यांनी बी मला थोडं जरा हे केलं नाही. मग थोडं मी घरच्यांना दबाव देत गेलो, बाबा तुम्ही मला पैसे द्या, नाही पैसे दिले तर मी जीवाचं बरं वाईट काहीतरी करेल. म्हणजे अशा गोष्टी मी घरी धमकी द्यायला लागलो. आणि मग थोडे घरचे थोडे सुशिक्षित नाहीत म्हणजे नसल्यामुळे थोडक्यात थोडे भोळे आहेत, त्याच्यामुळं ते मला ह्या गोष्टीला बळी पडले. मग त्यांनी आपलं गाडी माझी घरी स्कॉर्पिओ गाडी होती, मी ती स्कॉर्पिओ गाडी कर्मा सावकाराकडे गहाण ठेवायचो आणि सावकाराकडे गहाण ठेवून त्यांच्याकडून व्याजाने पैसे घेऊन मी तेच उद्योग करायचो. त्याच्यानंतर ना मग मी ते मला पुराण असं झालं की मी घरची माझी शेती होती गावाच्या कडेला एक 1.5 एकर शेती, ती 1.5 एकर शेती बी मी एका सावकाराकडे गहाण ठेवली. हो, त्याच्याकडून 10 लाख रुपये घेतले आणि त्याच्याकडे ती बी शेती मी गहाण ठेवली. मग ती शेतीतले बी पैसे मी त्याच्यामध्ये उडवले. परत हा खूप प्रचंड म्हणजे प्रचंड त्रास होत गेला आणि ह्याच्यामध्ये मी जवळपास त्या लेवलला म्हणजे शेतीतले ह्यातले पैसे सगळी मोजून माझे अमाऊंट जवळपास 84 लाख रुपये पैसे ह्यात माझे गुंतले होते. पण त्याच्यानंतर ना मला काय असे जवळच्या 2-3 लोकांनी थोडं सावरलं, जरा थोडं मला मार्गदर्शन केले व्यवस्थित. त्या मार्गदर्शनामुळे मी परत पिंपरी चिंचवडमध्ये आलो. परत मी जवळच्या लोकांना सहकाऱ्यांना सांगितलं, बाबा तुमचे पैसे आज ना उद्या भेटून जातील, तर मला यातनं बाहेर पडायचं आहे, मी तुम्हाला पेमेंट माघारी देऊ. मला त्यांनी सरळ मनाने सहकार्य केलं. आजही मला कुणी कुठल्याही प्रकारचा त्रास दिलेला नाही, काय नाही काय नाही, सगळ्या प्रकारे मी परत सेटअप झालो. आणि आता जिथं आपण बसलोय ते आपले ह्या बिल्डिंगचे मालक सचिन कोटाले म्हणून आहेत, तर त्यांनी मला अतिशय चांगल्या पद्धतीने यातून बाहेर काढलेले आहे. म्हणजे त्यांनी मला कर्ज फेडतानाही थोडं सहकार्य केलेलं आहे. आणि आज मी जो काय आहे रिवर्स म्हणजे जो आलोय मी परत इथं ठिकाणी किंवा यातनं बाहेर पडलोय, हे सगळं त्या सचिन सरांना मी त्यांचं ऋणी आहे, म्हणजे त्यांना मी हे करेन.
आता किती कर्ज राहिले?
आता माझ्या जवळपास 84 लाख रुपयामधनं मी आता माझ्या फक्त आता एक 20 ते 22 लाख रुपये कर्ज असेल. बाकीचं सगळं कर्ज मी आल्यापासून 1 ते 1.5 वर्षामध्ये मी नील केलेलं आहे. म्हणजे
पण तुमच्या डोक्यावरती जे 80 ते 85 लाख रुपयांचं कर्ज झालं होतं ते किती दिवसांमध्ये तुमच्या डोक्यावरती हे कर्ज झालं?
हे एक 7 ते 8 महिन्यामध्ये हा सगळा खेळ झालेला आहे. एक 7-8 महिन्यामध्ये ह्या गोष्टी सगळ्या घडून गेल्या.
म्हणजे आयुष्य अगदी उद्ध्वस्तच झाल्याप्रमाणे.
हा म्हणजे मी जे आता मी पुण्यामध्ये जवळपास आता एक 8-9 वर्ष झालं मी इथं आहे. तर मी जे काही आता या 8-9 वर्षामध्ये जे काही कमवलं होतं ते सगळं जे होतं काय ते मी सगळं एवढ्या 8 महिन्यामध्ये सगळं धुळीस मिळवलं थोडक्यात म्हणायचं गेलं तर. पण त्याच्यामध्ये चांगली गोष्ट अशी झाली की मी काही लिटिगेशन या व्यवहाराचे जे पैसे मी गुंतवले होते ते जागा लिटिगेशन असल्यामुळे त्यात माझ्या अडकून राहिले. त्याच्यामुळे मी आज बाहेर पडायला कुठेतरी एक रस्ता गावतोय. नाहीतर ही परिस्थिती एवढी बेकार आहे ना सर, म्हणजे सध्या हा ऑनलाईन गेमचा प्रकार असेल तर मीच नाही सर, आमच्या करमाळा तालुक्याच्या जवळचे कुर्डवाडी म्हणून गाव आहे, तर त्या गावामध्ये 700-800 लोक ह्याच्यामध्ये फसलेले आहेत.
असेच
हो, अशीच सेम अशी कंडिशन आहे. एक जणांनी तर 6 एकर शेती स्वतःची विकलेली, शेती 6 एकर विकलेली, असंच त्याचे दुधाचे पैसे आलेले पगारी सुद्धा घरच्या परस्पर ह्याच्यामध्येच घालवले. म्हणजे कसं होतं आता आपण शेतकरी कुटुंबातील आई वडिलांना कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, पण आता हे कष्टाचा घामाचा पैसा सुद्धा आपण अशा चुकीच्या मार्गाला लावतो आणि अख्खं कुटुंब बसवतो.
ते 700-800 जण पण कर्जबाजारी झाले.
हो, सगळे कर्जबाजारी झाले, ह्यात कुणीही फायद्यात नाहीये.
कुणीही असा एकही माणूस नाही की त्याला ह्याच्यापासून फायदा झालेला आहे. फक्त हा माणूस गुंतण्याचा व्यवसाय काय आहे, तुम्ही 10 रुपये घातले त्याचे 100 रुपये तुमचे झाले, 100 रुपये तुमचे तिथंच जाणार आहेत तुमचे उद्या हे 100 रुपये माणूस आशेने परत काढायचा तो तिथंच जाणार आहे. पण त्याच्यामध्ये परत आपले समजा लाख रुपये गेले तर आपण काय म्हणतो की बाबा हे लाख रुपये आपण लाख टाकून लाख आपले काढून बास करू. पैसे आले तरी माणूस थांबत नाही आणि गेले तर चिडतो माणूस जास्त, यायला मला ह्यातनंच पैसे बाहेर काढायचे. त्याच्यामुळे हा खूप वाईट खेळ आहे ऑनलाईन गेम, हा खूप भयंकर म्हणजे एक प्रकारचा आता सध्या समाजात मानायचं झालं ना तर हा एक रोगच आहे थोडक्यात.
बरोबर, म्हणजे हा रोग माणसाच्या डोक्यावर इतका चढतोय, बरोबर, आणि त्याच्यामुळे ते कर्जबाजारी होत आहेत.
वाढत चाललेला आहे, वाढत चाललेला आहे थोडक्यात. हा
आता अधिवेशनात आता एक कृषी मंत्र्यां manikrao kokate यांचा एक व्हिडिओ समोर आला. आता हे व्हिडिओ पाहून तर आणखी तरुण पिढी चुकीची प्रेरणा घेऊ शकते.
हो, आता हा व्हिडिओ बघा सर, एक 2-3 दिवसाखाली मी ही बातमी बघितली, अतिशय धक्का बसला, स्वतःला बी वाईट वाटलं की अशा एका जबाबदार व्यक्तीने, म्हणजे आज कृषी मंत्री म्हणजे काय बारीक नाहीत, आज देशाचा कणा जो आहे शेतकरी, त्यांचा अख्खा कारभार त्यांच्या हातामध्ये, त्यांचे निर्णय त्यांच्या हातामध्ये, शेतकरी इकडे फाशी घेतात कर्ज बाजारामुळे आणि अशा फालतू गेमच्या नादाला लागून जर कृषी मंत्री अशा एखाद्या जबाबदारी ठिकाणी बसून असं कृत्य करत असेल ते अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे आणि खरंच खूप लाजिरवाणी गोष्ट आहे, मंत्र्यासारख्या लोकांना शोभत नाही सर.
तर आता तुम्ही इतर जे तरुण आहेत जे अशा कर्जबाजारी ज्यांच्या होत आहे या गेमच्या व्यसनामुळं, त्यांना काय आव्हान कराल तुम्ही?
मी त्यांना हेच आव्हान करीन की बाबा तुम्ही आता जिथं त्या ज्या स्टेजला असताना जो खेळत असतील आणि जे ह्यातनं खेळून गेलेले असतील त्यांनी दुसऱ्या उद्योगाच्या मार्गाने पैसा कमवून आपलं हे कर्ज फेडावं किंवा ह्याच्यामधनं बाहेर पडावं. पण त्याच्या आहारी जाऊन तुम्ही, आम्ही जे चुका केल्यात, आम्ही जिथं थांबलो असतो तर आज आम्ही कुठं भरपूर पुढे गेलो असतो, पण तिथंच थांबा, तुम्ही ह्या गेमच्या नादी लागूच नका. तुम्हाला कधी ह्याच्यापासून 1 रुपयाचा फायदा होणार नाही, तुम्ही 100% कर्जबाजारी होता आणि जे कमवले ना ते तुम्हाला ह्यात गमवावं लागेल. त्याच्यामुळं ना ऑनलाईन गेमच्या कुठल्याही गेम असू द्या ऑनलाईन, त्याच्यामध्ये तुम्ही नादी लागू नका, ही मी तुम्हाला आव्हान करेन. म्हणजे सगळ्या तरुण पिढीला बी असेल आणि माझ्यासारखे ज्यांचं झाले त्यांना मी आव्हान करेन.
तर कृषी मंत्री manikrao kokate यांचा अधिवेशनात online rummy गेम खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर बरीच चर्चा सध्या रंगलेली आहे. त्यातली राजकीय चर्चा आपण बाजूला काढूयात, मात्र online rummy गेमचं व्यसन आणि त्या व्यसनापायी कर्जबाजारी झालेल्या तरुणांपुढं जय जाधवचं एक उदाहरण आपण या ठिकाणी मांडलेलं आहे. ही एक चिंतेची बाब आहे, कारण अनेक तरुण जे आहेत ते या गेमपायी, या व्यसनापायी कर्जबाजारी होत आहेत. जय कसाबसा यातून सावरलेला आहे आणि जय आव्हान करतोय की तुम्ही या व्यसनातून बाहेर पडा, जिथपर्यंत पोहोचलेला आहात तिथं थांबा, असं तो आव्हान करतोय. आणि जयनं जे आव्हान केलंय यातून अनेकांनी धडा घेणं गरजेचं आहे. नाजिम मुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.